रायगडसह कोकण आणि महाराष्ट्रात संस्कृती आणि परंपरेचे वर्षानुवर्षे जतन करणाऱ्या दहीहंडी महोत्सवाचे वेध सर्वांनाच लागले आहेत. श्रावण महिन्यात रक्षाबंधनानंतर येणाऱ्या दहीहंडी उत्सवाकरिता पालीसह रायगड जिल्ह्यात गोविंद पथकांचा उत्साह शिगेला पोहोचला असून पुरुषांबरोबर महिलांच्या पथकांनीही जोरदार सरावाला सुरुवात केली आहे. यंदा दहीहंडीचा सण सोळा ऑगस्ट रोजी असून यंदा पाली सुधागडमध्ये दहीहंडीचा आगळा वेगळा आणि भव्य उत्सव आणि जल्लोष पाहावयास मिळणार आहे. भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून आणि विशेष पुढाकाराने पालीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. भाजप पाली सुधागड मध्यवर्ती कार्यालयात प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महोत्सव आयोजनपर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी आयोजित दहीहंडी महोत्सवाचे स्वरूप, रूपरेषा आणि नियोजनाबद्दल उपस्थित नेते मंडळींनी मार्गदर्शन केले.
सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माननीय प्रकाशभाऊ देसाई या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते त्यांच्या संकल्पनेतून मागील कित्येक वर्ष म्हणजे जवळपास बावीस पंचवीस वर्ष या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. त्याच संकल्पनेतून यावर्षी सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाची अतिशय मोठी अशी दहीहंडी या ठिकाणी सुधागडमध्ये त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक गोविंदांना म्हणजे ज जर सात थर त्यांनी जर का रचले तर त्यांना दहा हजार रुपयाचं मानांकन या ठिकाणी देण्यात येणार आहे. या दहीहंडीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील नियोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी अशी सुसज्ज व्यवस्था माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या प्रयत्नातून होत आहे. माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये विविध सांस्कृतिक आणि लोकोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. मा आत्ताच थो थोड्या दिवसापूर्वी पार पडलेली अहिल्यादेवी होळकर हा जो काही कार्यक्रम अतिशय दिमाखात भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेला आहे. सुधागड तालुका हा ता त्या मानाने छोटा जरी असला तरी इतरत्र सर्व तालुक्यांच्या जास्तीत जास्त ताकदीने आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कामे या ठिकाणी करत आहोत. माननीय प्रकाशभाऊंच्या नेतृत्वात देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामे तालुक्यामध्ये होत आहेत.